स्वागत आहे मित्रमैत्रिणींनो. कसे आहात आपण? बरे आहात ना? आजच्या भागामध्ये आपण गेल्या एका भागामध्ये एका व्हिडिओमध्ये आपण काही घरातल्या वस्तू बघितल्या होत्या. आज आपण आणखीन काही घरातल्या वस्तूंना संस्कृत काय नावं आहेत ती पाहणार आहोत. गृह वस्तूनी, घरातील वस्तू. आपल्या घरामध्ये फ्रीज असतो, त्याला संस्कृत शब्द आहे शीतक पेटिका. मिक्सर आहे, त्याला म्हणतात मिश्रकम. वॉशिंग मशीन आहे, त्याला म्हणतात क्षालन यंत्रम. डिशवॉशर असतो, त्याला म्हणतात पात्रशोधकम. प्रेशर कुकर नेहमी आपण वापरतो, त्याला म्हणतात अपघटित्र. फूड प्रोसेसर आहे, त्याला म्हणतात आहार संस्कारक. मग पहा, शीतकपेटिका, मिश्रकम, क्षालनयंत्रम, पात्रशोधक, अपघटित्र, आहार संस्कारक अशी सहा आणखीन आपण घरातल्या वस्तूंची नावं पाहिलेली आहेत. आज इथेच थांबते. नेहमीप्रमाणे माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि आठवणीने कमेंटही कराल अशी आशा व्यक्त करून थांबते. जयतु संस्कृतम.